हॅलो फॅमिली, बघा सगळ्यांची तब्येत खराब आहे. सध्याच दवाखान्यातून आणलं मी लेकरांना. हे बघा, दवाई गोळ्या ह्या सगळ्या. आणि किती वाजा लागले घड्याळीमध्ये बघा, 1:30 वाजत आहे. बघा, 1:30 वाजत आहे. आम्ही हातरून टाकलेलं आहे खाली, कारण की इथं इतकी थंडी आहे. मध्य प्रदेशमध्ये खूप थंडी आहे, त्याच्यामुळं तब्येत पण खराब झालेली आहे. मला माझी बी तब्येत खराब झालेली आहे, लेकरांची पण आणि सगळ्यांची. त्याच्या पप्पाची बी तब्येत आहे, ते बी आज जॉबवर नाही गेले त्यांच्या, कारण की सगळ्यांना फीवर आलेला आहे थंडीमध्ये. ये तुरी की फल्ली और मेथी की भाजी, कितना टाइम हुआ इस चीज़ को, कब से, कम से कम 8 दिन से फ्रिज में है, लेकिन मुझे टाइम नहीं मिला कि इसको मैं साफ़ करूँ और बनाऊँ. तो फिर आज मैं ये तुरी की फल्ली बनाऊँगी. आप लोग बनाते हो क्या ये तूर की फल्ली? हमारे यहाँ पे तो बहुत कम मिलती है, ज़्यादा नहीं मिलती. एक्सपेंस सब्जी बोलते हैं इसको, एक्सपेंस सब्जी बहुत कम मिलती है. और अपन महाराष्ट्र में, गांव में बहुत, उनके यहाँ पे तो डेली बन रही होगी अब इस बार तो. तो ये जो सीजन आता है ना ठंड का, तो उनके यहाँ पे डेली ये चीज़ें बन रही है. बच्चे सो रहे हैं उस कमरे में, सबको फीवर है. आवाज़ भी आपको मेरी ऐसी थकी थकी लग रही होगी बहुत ज़्यादा. क्या करें, कुछ तैयार भी नहीं हुई. वैसे भी मैं नहीं होती हूँ और वैसे भी नहीं होती हूँ, अभी तो और भी नहीं हुई मैं तो. <coughs> खांसी बहुत है मुझे. <coughs> तो कल से खाना नहीं बनाया मैंने घर में. बाहर से ही बच्चों ने ब्रेड टोस्ट वगैरह ला के खा लिया. सुबह भी मैंने पोहे बनाए थे, अभी थोड़ी मैगी बनाई, चाय बनाई, टोस्ट खा लिए. अब शाम को थोड़ा मुझे सही लग रहा है, तो फिर अब मैं उठी हूँ और अब मैं खाना बनाती हूँ. इतनी साफ़ हो गई है मेरी, सर्दी की वजह से मेरी आवाज़ नहीं आ रही. और ये फली देखो, पूरी ग्रीन कलर की थी, पूरी काली पीली हो गई. अब इसको भी साफ़ करते हैं. तुरीच्या शेंगा माझ्या झालेल्या आहे साफ, बघा. आणि याच्यात टाकायसाठी मी चिरले लसूण, हिरवी मिरची वगैरे. मेथी एकीकडे धुवून ठेवलेली आहे. सगळ्यात अगोदर तेल टाकायचं तव्यामध्ये आणि ह्याला चांगलं परतून घ्यायचं. दाणे चांगले मस्त भाजून काढायचे. दाणेचा कच्चा पण पुरा काढायचा आणि त्याच तव्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूणसुद्धा भाजून घ्यायचा आहे. आपल्याला आमटी करायची आहे ना, त्याच्यासाठी आपल्याला असंच करावं लागतो. आणि एकीकडे म्हटलं थोडीशी मेथी होती, तर म्हटलं मेथीच्या भाजीला पण फोडणी देऊनच द्या. तर मग मेथीची भाजी पण मी बनवूनच घेतली सोबत. आणि हे बघा, याच्यामध्ये आहे ना जिरं, मीठ आणि हिरवी मिरची आणि लसण, अद्रक याचं मिक्सरमध्ये चांगलं बारीक ग्राइंड पेस्ट करून घ्यायचं आहे. नंतर तुरीच्या शेंगा आहे. ह्या तुरीच्या शेंगा पण आपल्याला मिक्सरला खूप बारीक करून घ्यायचे आहे. व्यवस्थित अबडधोबड नाही ठेवायचं आहे, बारीक करून घ्यायचे आहे. एकीकडं माझ्या मेथीची भाजी झालेली आहे.
आणि मी बघा तुरीच्या शेंगाची आमटीला फोडणी देते. इकडे इकडे फोडणी देताना काय केलं, तेल टाकला, तो मसाला टाकला आणि गरम मसाला, धन्याचं कूट वगैरे, जिरं वगैरे सगळं टाकून मी त्याला चांगलं मसाल्याला त्याला परतून घेतलं. मसाला बघा माझा चांगला फ्राय होत आहे आणि त्याच्यामध्ये डाळीचं आमटीचं पुरं हे टाकून दिलेलं आहे. आमटी मस्त घटवटच चांगली वाटते, जास्त पातळ नका करू, पातळ खाल्ली ना चांगली. बघा किती मस्त उकळी फुटली आमटीला, एक नंबर. आणि तरीसुद्धा पा किती छान सुटलेली आहे आमटीला. <clears throat> आवाज माझा थोडा खराब झालेला आहे. आणि चपात्या पण म्हटलं भाकरी करते, पण भाकरी म्हटलं जाऊ द्या, थकवा खूप होते तर एक जण भाकरी खाते आणि एक जण हे खाते, त्याच्यामुळं म्हटलं जाऊ द्या चपात्याच करून घ्या. हे बघा मी माझं माझं ताट वाढून घेते. सगळ्यांचं जेवण झालेलं आहे.
या मग जेवायला. जेवण घेतलं बघा मी वाढून.
जेवण झाल्यानंतर भांड्यांचा इतका राडा पडतो ना, घासायला इतकं जिवार येते. पण काय करा, थंडीच्या दिवसामध्ये बिलकुल बी मन करत नाही कामधंदे करायचे. पण कामधंदे केले तर माणसाला शांत झोपसुद्धा लागते की चला आपलं किचन साफसुथरं आहे, त्याच्यात काही हे नाही. किचन साफसुथरं झालं ना पण झोप पण चांगली लागते. त्याच्यामुळे किचन वगैरे मी खूप चांगलं व्यवस्थितपणे साफ करून घेतलेलं आहे. आणि मी जोपर्यंत लेकरांना दवाई गोळ्या देणार नाही तोपर्यंत ते खाणारच नाही. म्हणजे दवाखान्यात जाणं वेस्ट आहे. इतके मोठे झाले हे, पण त्यांना स्वतःहून सगळं काही करणं पडते. आपल्या मताने ते काही करतच नाही. त्यांना वाटते की मम्मी विसरली तर विसरूनच जाईल, बस, त्याच्याशिवाय त्यांना काहीच हे नाही. पण मी माझ्या बी गोळ्या घेतल्या, त्यांना पण दिल्या, दोन्ही लेकरांना पण दिल्या मी दवाई गोळ्या. थोडा आराम पडलेला आहे गळ्याला, पण तरी पण थोडासा त्रास होतच आहे हलकासा. आणि श्री, सगळ्यात जास्त श्रीची तब्येत खराब आहे, पण श्री बिलकुल बामसुद्धा लावत नाही आणि काहीच नाही. आणि दवाई गोळी घेताना पण त्याचे इतके नाटक असतात ना, मी तुम्हाला काय सांगू. त्यांना उलटी होते, त्यांना हे होते. दवाई खाता खाता त्यांनी एवढ्या मोठी दवाई सगळी सांडून टाकली. तो ब्लॉग मी तुम्हाला दाखवला नाही. पण कसं महागाची दवाई आणि हे लेकरं असे नुकसान करतात, त्यांना मारू की काय करू काही समजत नाही. चला, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी रोज काही ना काही नवीन माझ्या घरातलं दाखवेल.